नऊ तारखेला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. दहा तारखेला वाल्मिक कराड परळीतून निघून गेला.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
तेरा तारखेला फोन बंद केला तर पंधरा तारखेला फेसबुकवरती पोस्ट केली. वीस दिवसापासून फरार झालेला वाल्मिक कराडचा हा धक्कादायक घटनाक्रम समोर आला आहे. सरपंच हत्या प्रकरणात सीआयडीने तपासाला वेग दिला असून वाल्मिक कराड हा सीआयडी तपासाचा केंद्रबिंदू असल्याचं बोललं जात आहे. आतापर्यंत सीआयडीने वाल्मिक कराडबद्दल बारीक सारीक माहितीही गोळा केल्याचं बोललं जात आहे. पण सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर सीआयडीने वाल्मिक कराड यांच्या पत्नीची दोन वेळा चौकशी केल्यानंतर नेमकं काय सत्य समोर आलं, सध्या वाल्मिक कराडबद्दल बीडमध्ये काय चर्चा चालू आहे याचा ए टू झेड आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीने तपासाला वेग दिला असून स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार या प्रकरणात सीआयडीच्या तीन वेगवेगळ्या टीम वेगवेगळ्या पातळीवर काम करत असल्याचं सांगण्यात येत आहे. सीआयडीने वाल्मिक कराडला शोधण्यासाठी त्यांच्या पत्नी मंजुली कराड यांची दोन वेळा चौकशी केल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे खाजगी आणि सरकारी सुरक्षा रक्षकांची दोन वेळेस चौकशी केल्याचे समोर आले आहे. सीआयडीने आरोपींकडून दोन फोन जप्त केले. त्यांच्या या फोनमधून सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे आरोपींच्या फोनवरून एका मोठ्या नेत्याला फोन केल्याचंही सीआयडी तपासात समोर आल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या चौकशीनंतर बीडच्या स्थानिक पत्रकारांनी वाल्मिक कराडचा घटनाक्रम समोर आला आहे. तो घटनाक्रम काय? नऊ तारखेला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या सगळ्या प्रकरणानंतर दहा तारखेला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर वाल्मिक कराड यांनी परळी सोडून ते मध्य प्रदेशात गेल्याची बीडमध्ये चर्चा आहे. मध्य प्रदेशात वाल्मिक कराड महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर या देवस्थानांचे दर्शन घेतल्याचंही बोललं जात. तेरा डिसेंबर पर्यंत वाल्मिक कराडांचा फोन सुरू होता. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला. पंधरा डिसेंबरला वाल्मिक कराडने आपल्या ऑफिशियल फेसबुक अकाउंटवरून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या अभिनंदनाची पोस्ट केली. तर दहा तारखेला वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होईपर्यंत त्यांच्यासोबत दोन सहकारी अंगरक्षक होते. मग त्या अंगरक्षकांनी वाल्मिक कराड यांना अटक का केली नाही?
त्यांना याबाबत वरिष्ठांना का कळत नाही? वरिष्ठांनी त्यांना नेमकं काय सांगितलं होतं? दहा डिसेंबर ते पंधरा डिसेंबर वाल्मिक कराड यांचा फोन सुरू होता, ते उपलब्ध होते, तर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई का केली नाही? या प्रश्नांचे उत्तर आता सीआयडी शोधण्याचा प्रयत्न करते. यासाठी सीआयडीने त्यांच्या अंगरक्षकांची आणि अटक झालेल्या आरोपींची मोबाईल जप्त केल्याचं बोललं जात आहे. सरपंचांना मारहाण करताना खरंच वाल्मिक कराडने व्हिडिओ कॉल केला होता का? आता याचाही शोध सुरू आहे. आता या तपासात सीआयडीच्या समोर काय सत्य समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.